परभणीच्या लॉंग मार्चच्या माध्यमात मोर्चासाठी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आदरणीय सुरेश अण्णा धस हे परभणीला 6 डिसेंबर 2024 रोजी जी दंगल झाली होती, त्याच्यानंतर त्या दंगलीच्या ठिकाणी पहिली भेट देणारा लोकप्रतिनिधी म्हणून सुरेश अण्णा धस यांची नोंद झालेली आहे. त्याच्यानंतर तिथल्या समाज बांधवांना भेटून त्यांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या समजून घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांकडं संबंधित लोकांचे शिष्टमंडळ घेऊन त्यांना न्याय मिळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणारा एकमेव महाराष्ट्रातील नेता जर कोण असेल तर त्याचं नाव आहे सुरेश अण्णा धस. आता मी फेसबुकच्या माध्यमातून तो सचिन खरात नावाचे जे कोणी आपले दलित समाजातील कार्यकर्ते आहेत त्यांची मी एक पोस्ट पाहिली. त्या पोस्टच्या माध्यमातून ते म्हणतायत की देवेंद्र फडणवीसांचे दूत म्हणून धस यांच्या मध्यस्थीने हा मोर्चा त्या ठिकाणी थांबवला. मी सचिन खरात यांना या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की सचिन भाऊ गेले 23 दिवस आपल्या समाजातील माझ्या माता भगिनी असतील, वृद्ध जे कोणी असतील आणि त्या ठिकाणचे माझे जेव्हा तरुण बांधव असतील, लहान बालक असतील, हे गेले 23 दिवस परभणी ते मुंबई या ठिकाणी त्यांनी लॉंग मार्च काढला होता. आपण त्या लॉंग मार्चमध्ये किती वेळा भेटी दिल्या, आपण त्या लॉंग मार्चच्या मार्चमध्ये किती किलोमीटर चालले याचं जरा आपण स्पष्टीकरण द्यावं. आपण सवंग लोकप्रियतेसाठी विनाकारण समाजाला वेठीस धरून या ठिकाणी आदरणीय या बहुजनांचे नेते ज्यांनी या मोर्चासाठी, या लॉंग मार्चसाठी पहिल्या दिवसापासून तो लॉंग मार्च थांबला पाहिजे, माझ्या भगिनींना, बांधवांना, माझ्या बालकांना या ठिकाणी म्हणजे त्रास नाही झाला पाहिजे, ही ज्या भूमिका ज्या माणसाने घेतली ते आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्याबद्दल जे आपण वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय केविलवाणी आहे. आपण अजितदादा पवार गटाच्या गटाबरोबर जे आपली युती आहे असं सांगतायत, माझी आपणाला या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आदरणीय सचिन खरात, आपण माननीय उपमुख्यमंत्री म्हणजे आपल्या युतीतले जे नेते आहेत अजित पवार साहेब यांच्याकडे कधी पत्रव्यवहार केला का? माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना कधी आपण या ठिकाणी हा प्रश्न निकाली निघाला पाहिजे यासाठी कधी भूमिका घेतली का? अशी भूमिका न घेता तुम्हाला स्वतःला कुठंतरी आपण दलित समाजाचे कार्यकर्ते आहेत असं फेसबुकच्या माध्यमातून लोकांना भासवण्यासाठी अशा फेसबुक पोस्ट करणं आपण बंद करावे. कारण हा लॉंग मार्च थांबण्यासाठी सर्व तिथल्या असणाऱ्या माझ्या समाज बांधवांना विचारा की सुरेश धस अण्णांचं त्या ठिकाणी किती आपल्यासाठी योगदान आहे त्याचा विचार करून आपण या ठिकाणी पोस्ट टाकावी, आपण आपली लोकप्रियता वाढावी. कारण सचिन खरात हा व्यक्ती मी पहिल्यांदा आता फेसबुकवरच्या माध्यमातून त्यांना बघतोय. ते स्वतः कुठले तरी राष्ट्रीय नेते आहेत असं ते म्हणतायत, पण मला काय ते आतापर्यंत, मी पण गेले 25-26 वर्ष मी या चळवळीमध्ये काम करतोय. सचिन खरात हा व्यक्ती आणि त्यांचं समाजाप्रती असणारे योगदान मला काही माहित नाहीये. त्याच्यामुळं समाजामध्ये आपली लोकप्रियता वाढवण्यासाठी असा केविलवाणी प्रयत्न आपण करू नये आणि ज्यांनी हा लाँग मार्च थांबवण्यासाठी आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी जे धस साहेबांनी या ठिकाणी काम केलंय त्याच्याबद्दल आपण वक्तव्य करू नये अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. सचिन खरात साहेब, आपल्याला माहित नसेल की 19/1/2025लाच या बहुजनांचे नेते आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी माननीय मुख्यमंत्र्याकडनं जे आपण मागण्या केल्या होत्या, आपण म्हणजे त्या आपल्या समाज बांधवांनी, आंदोलनकर्त्यांनी, त्या मागण्यांचं पत्र 19 तारखेचंच आहे आणि ते फक्त धस साहेबांच्या मुळेच मिळालेलं आहे. त्या मागण्यांचं पत्र सुद्धा लेखी त्या ठिकाणी दिलेलं आहे. बाकीच्या ज्या मागण्या होत्या, 2-3 मागण्या, त्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी धस साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांशी पाठपुरावा करून त्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि येत्या महिन्याभरात, कालच मला वाटतं सकाळी, आज सकाळी माननीय या राज्याचे नेते आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी सांगितलेलं आहे की एक महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून त्या मागण्या कशा पूर्ण होतील यासाठी आम्ही पाठपुरावा करू. आणि जे समाज बांधवांची मागणी होती की त्या ठिकाणी पोलीस विभागातील जे कोणी गुन्हेगार, ज्यांनी गुन्हा केला अशा पोलिसांना निलंबित करा, त्याबाबत 5 पोलीस कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी निलंबित केलेलं आहे. आणि उर्वरित न्यायालयीन चौकशीच्या माध्यमातून जे कोणी पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी गुन्हेगार दोषी ठरतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी ठाम भूमिका माननीय आमदार सुरेश धस यांनी घेतलेली आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा या चॅनलच्या माध्यमातून सचिन खरातांना सांगतो, तुम्ही राष्ट्रीय नेते आहात, मला माहित नाही तुमच्या शाखा राज्यामध्ये आणि देशामध्ये किती आहेत, कारण त्या बोटावर मोजण्या इतकेच असतील याच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. परंतु दीनदलितांसाठी रात्रंदिवस काम करणाऱ्या सुरेश धस साहेबांच्या बद्दल शंका व्यक्त करणं हे आपल्याला शोभणारी गोष्ट नाहीये. त्याच्यामुळं आपण कुठल्याही परभणीच्या आंदोलनामध्ये, आपण पायी पायी चालण्याच्या आंदोलनामध्ये कुठेही सहभागी झालेला नाही, समाज बांधवांना कुठलीही कसली मदत केली नाही, माननीय उपमुख्यमंत्री म्हणजे तुमचे नेते यांच्याशी कसलाही पत्रव्यवहार केलेला नाही आणि मुख्यमंत्री महोदयांशी कसलाही पत्रव्यवहार केलेला नाही. म्हणून या ठिकाणी या प्रकरणात तुम्हाला आदरणीय धस साहेबांच्या विरोधात बोलण्याचा कसलाही नैतिक अधिकार नाही, अशा पद्धतीचे या ठिकाणी मी आपल्याला ठणकावून सांगतो.